नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जे काही सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे पैसे हे भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, असे बरेचसे शेतकरी राहिलेले आहेत की त्यांच्या खात्यावर अद्याप एकही रुपया शासनाचा जमा झालेला नाही. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्याची नेमकी काय चूक झाली की त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाहीत सोयाबीन आणि कापूस अनुदानाचे. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्याने नेमके काय करायचे आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे पैसे जे आलेले नसतील अशा शेतकऱ्यांनी नेमके काय करायचे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्राला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे की जेणेकरून आमच्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येईल तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचला जाईल. चला तर मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी जे काही कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हे आता आहेत शासनाने म्हणजे वितरित केलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकताय दिनांक तीस तारखेचा हा बातमी आहे. तर या ठिकाणी गतवर्षी पिकांना मिळालेली कमी दरामुळे नुकसान झालेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे अर्थसहाय्य करण्याबाबतचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कारवाई केली होती. अर्थसहाय्य योजनेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच कृषी मंत्री श्री मुंडे यांच्या हस्ते ऑनलाईन वितरित प्रणालीची जे काही कळ दाबून प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वितरणाची सुरुवात आज मंत्रिमंडळ बैठकीतून करण्यात आलेली आहे. याद्वारे एक क्लिकवर सुमारे एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये रक्कम जे वर्ग करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता जे काही शेतकरी आहेत एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यात हे हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरचे जे काही दर असते या दरानुसार या ठिकाणी दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख एवढे जे काही रुपये आहेत हे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात एकूण शहाण्णव लाख तीनशे सत्याऐंशी सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कृषी विभागाने चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये इतकी निधी डी बी टी प्रणालीद्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. त्यापैकी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लक्ष रुपये कापूस व सोयाबीनासाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांगत आहे अनुदान स्वतंत्ररित्या वितरित करण्यासाठी लेखाशीर्षकसह महा आय टीद्वारे स्वतंत्र पोर्टल हे तयार करण्यात आलेले होते.
पारदर्शक पद्धतीने कारवाई करण्यासाठी शेतकऱ्यांचे संमतीपत्र व बँक खाते, आधार इत्यादी माहिती जमा करण्यात आलेली आहे. जवळपास एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना आपण याद्वारे लाभ हा दिलेला आहे. आधार व अन्य माहितीची जसजशी जुळणी होत राहील तसतसे उर्वरित शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ हा दिला जाईल, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जर जसजसे तुमचे आधार कार्ड आणि तुमची बँकेची डिटेल जुळणी होत राहील तसतसे तुमच्या खात्यात हे पैसे जमा होत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगत आहे एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांची जे काही आतापर्यंत आधार कार्ड व आपले बँक पासबुक हे जुळणी झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांना हे अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेलं आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालं नाही तर त्यांना काय करायचं आहे नेमकं या ठिकाणीच या सांगलेलं आहे, तर ते पाहूया आपण. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टर असे दोन हेक्टरच्या मर्यादित प्रत्येकी पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय हे शासनाने केलेला होता. तर पहिल्या टप्प्यात जवळपास एकोणपन्नास लाख पन्नास हजार खातेधारकांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जवळपास दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत. राज्यात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची संख्या सुमारे शहाण्णव लाख सातशे सत्याऐंशी इतकी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना हे पैसे जमा झालेले आहेत आणि आपल्या राज्यामध्ये सुमारे शेतकऱ्यांची जे काही संख्या आहे शहाण्णव लाख सातशे सत्याऐंशी आहे असं या ठिकाणी दाखवत आहे. तर मित्रांनो, त्यापैकी जवळपास त्यापैकी अडुसष्ट लाख सहा हजार नऊशे तेवीस खात्यांची माहिती पोर्टलवर भरलेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी अडुसष्ट लाख सहा हजार नऊशे जे काही तेवीस आहे एवढी याची माहिती पोर्टलवर भरलेली आहे. आणि नमो शेतकरी सन्मानच्या माहितीसोबत आधार जुळणी व सत्तर टक्केवारीपर्यंत नावाची पडताळणी झालेली संख्या जवळपास एक्केचाळीस लाख पन्नास हजार सहाशे शहाण्णव इतकी आहे. तर आधार जुळणी व एकोणसत्तर टक्क्याहून माहितीची पडताळणी झालेली संख्या चार लाख साठ हजार सातशे तीस इतकी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी असं दाखवत आहे की जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचे जे काही तुमची आधार कार्ड आणि पासबुक त्याच्यासोबत जुळणी झालेलं आहे असे लोक या ठिकाणी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर मित्रांनो, भरपूर लोक राहिलेले आहेत, अशांना सुद्धा हे ई के वाय सी केल्याशिवाय तुमच्या खात्यावर एकही रुपया मिळणार नाही. व्यतिरिक्त आधार संमतीपत्रानुसार माहिती भरलेली खात्यांची संख्या जवळपास सतरा लाख त्रेपन्न हजार तीनशे तीस इतकी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता एवढे आधार कार्ड संमतीपत्रानुसार जे काही माहिती भरलेले लोक आहेत ते सतरा लाख त्रेपन्न हजार एकशे तीस इतके आहेत. अशा रीतीने एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना त्रेसष्ट लाख चौसष्ट हजार खात्यावर अनुदानाचे अर्थसहाय्य जमा केले जाणार आहे. त्यासाठी दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की ज्या शेतकऱ्यांचे नमो शेतकरी सन्मान निधी सोबत जे काही आधार जुळणी म्हणजे आप आपले आधार कार्ड पासबुक जे काही जुळणी झालेले आहे अशा शेतकऱ्यांनाही पैसे जमा झालेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत पैसे आलेले नाहीत अशा शेतकऱ्यांनी आपले जे काही आधार कार्ड अपडेट असेल, जर आपली ई के वाय सी राहिली असेल तर अशा शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. तर आपण ई के वाय सी केली नसल्यास आपल्या खात्यावर हे जे काही शासनाचे अनुदान आहे कापूस व सोयाबीनाचे हे तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही असं शासन या ठिकाणी सांगत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्राला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.